नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी एखाद्या चित्रपटाच्या पटकथेलाही लाजवेल. खऱ्या आयुष्यातील ही गुंतागुंत आहे. नवरा बायकोच्या प्रेमविवाहात नंदेची अशी एंट्री झाली की घरात एकच गोंधळ निर्माण झाला. मध्य प्रदेशातील जबलपूर येथील हे प्रकरण, जिथे एका पत्नीने आपल्या पत्नीला त्याच्या बहिणीने पळवून नेल्याचा संशय व्यक्त केला. पत्नी परतली पण ती पुन्हा गायब झाली आणि या सगळ्या मागे आहे ननंद वहिनीच्या नात्यातील एक अनोखी आणि धोकादायक जवळीक. हे प्रकरण कसं उलगडलं, पतीने कोणता पुरावा पोलिसांना दिला आणि आता पोलीस काय करतात याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. या घटनेतील मुख्य पात्र आहे आशुतोष बन्सल. हा मध्य प्रदेशातील महेर अमरपाटन येथील रहिवासी. जवळपास सात वर्षापूर्वी आशुतोषनं आपल्या शेजारी राहणाऱ्या संध्या नावाच्या मुलीसोबत प्रेमविवाह केला होता. सुरुवातीला कुटुंबाचा विरोध होता, पण कालांतराने सर्वांनी हे नातं स्वीकारलं. या जोडप्याला एक मुलगाही आहे. त्यांचा संसार सुखात सुरू होता. दोन हजार बावीस मध्ये डीएड अभ्यासक्रमासाठी आशुतोष संध्या आणि मुलाला घेऊन जबलपूरला आला. इथे त्यांच्या आयुष्यात एक अनपेक्षित बदल सुरू झाला. जबलपूरमध्ये राहत असताना आशुतोषची मावस बहीणही मानसी हिचं त्यांच्या घरी वारंवार येणं जाणं सुरू झालं. ननंद वहिनीचं नातं होतं, पण त्यांच्यात खूप चांगली मैत्री झाली. मानसी आणि संध्या या दोघींची जवळीक इतकी वाढली की त्या एकत्र फिरायच्या आणि बाहेर जाऊ लागल्या. आशुतोषला सुरुवातीला त्यांच्या या घट्ट मैत्रीबद्दल काहीच शंका आली नाही. ननंद वहिनीच्या नात्यातील ही जवळीक मैत्रीच्या पलीकडे जाऊ शकते असा विचारही त्यानं केलाच नव्हता. पण ही मैत्री लवकरच एका धोकादायक वळणावर पोहोचणार होती. तेरा ऑगस्टच्या सकाळी संध्या अचानक घरातून कोणालाही न सांगता निघून गेली. पतीने तिचा दिवसभर शोध घेतला, पण तिचा काहीच पत्ता लागला नाही. सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर ती रांझी परिसरात जाताना दिसली. आशुतोषला लगेच शंका आली की ती मानसी सोबत असेल. दुसऱ्या दिवशी आशुतोषनं थेट रेल्वे स्टेशनवर मानसी आणि संध्याचा शोध घेतला आणि तिथे त्यांना संध्या भेटली. आशुतोषनं विचारणा केली तेव्हा तिने कोणतेही स्पष्टीकरण दिलंच नाही. उलट तिने त्याला आणि मुलाला घेऊन अमरपाटनला परत जाण्याचा हट्ट केला. नात्यातील गुंतागुंत टाळण्यासाठी आशुतोष आणि मुलाला घेऊन तो घरी परतला. काही दिवस सगळं सामान्य असल्याचा भास झाला, पण ही शांतता जास्त काळ टिकलीच नाही. बावीस ऑगस्टला संध्या पुन्हा एकदा अचानक गायब झाली. यावेळी तिने आपला मोबाईल फोन देखील घरी सोडून दिला होता. यावेळी मात्र पतीने घरात ठेवलेला तिचा मोबाईलचा तपास करण्याचा निर्णय घेतला. संध्याच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप चॅट पाहून आशुतोषला धक्काच बसला. हे चॅट संध्या आणि मानसी यांच्यातील होतं. त्या चॅटमध्ये या दोघींनी एकत्र राहण्याची योजना आखल्याचं स्पष्ट दिसत होतं. ही केवळ मैत्री नसून त्यांची जवळीक धोकादायक पातळी गाठून प्रेम संबंधात बदलली होती, हे आशुतोषला स्पष्ट झालं.
आपल्या पत्नीला गायब करण्यात आपल्या बहिणीचाच हात असल्याचा त्याचा प्रबळ संशय आला त्याला. या धक्कादायक खुलासानंतर आशुतोषनं तातडीने अमरपाटन आणि जबलपूरच्या घमापूर पोलीस ठाण्यात संध्याच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. पतीनं पोलिसांना व्हॉट्सअप चॅटचे पुरावे देखील दिले. पोलिसांनी लगेच मोबाईल लोकेशन आणि चॅट रेकॉर्ड तपासले. दरम्यानच्या काळात मानसी घरी परतली, पण पोलिसांनी तिची विचारपूस केली तेव्हा तिने कोणतीही ठोस माहिती दिली नाही, ज्यामुळे पोलिसांचा संशय आणखीनच वाढला. आशुतोषनं पोलिसांना हेही सांगितलं की त्याची बहीण मानसी यापूर्वी दोन ते तीन मुलींना घेऊन पळून गेली होती. याचा अर्थ मानसी आणि संध्या यांच्यातील संबंधाचा इतिहास अधिक गंभीर आणि पूर्वनियोजित असू शकतो. आशुतोषचा आरोप आहे की या दोघींची जवळीक इतकी वाढली होती की त्यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला होता, ज्यातून ही घटना घडली. या संपूर्ण प्रकरणावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूर्यकांत शर्मा यांनी माहिती दिली की जबलपूर आणि मैहर येथील पोलीस संयुक्तपणे संध्याचा शोध घेत आहेत. अधिकारी म्हणाले की संध्या स्वतःच्या मर्जीने गेली आहे की तिच्यासोबत काही अनुसूचित घडलंय हे स्पष्ट झालेलं नाही. महिलेचा शोध लागल्यानंतर या संपूर्ण प्रकरणातील सत्य समोर येईल. मानसी घरी परतल्यानंतरही संध्याचा कोणताही पत्ता न लागल्यानं संपूर्ण कुटुंब चिंतेत आहे. आशुतोष आणि कुटुंबांना एखाद्या वाईट घटनेची भीती वाटते. एकीकडे पत्नी आणि दुसरीकडे बहीण यांच्या नात्याच्या या गुंतागुंतीमध्ये आशुतोष अक्षरशः अडकला गेलाय. नंदेनेच आपल्या सुंदर वहिनीला पळून नेल्याची ही अजब प्रेमकथा व्हॉट्सअप चॅटमुळे उघड झाली आणि त्यामुळे संपूर्ण परिसरात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. पती आपल्या पत्नीच्या आणि कुटुंबाच्या सन्मानासाठी आणि तिच्या सुरक्षतेसाठी धडपडतोय. सध्या पोलीस दोन वेगवेगळ्या शक्यतांचा विचार करून तपास करतात. एक, संध्या मानसीसोबत स्वतःच्या इच्छेने गेली आहे का, आणि दुसरी म्हणजे मानसीने तिला गुंतवून ठेवलं आहे का? मंडळी, तुमचं या प्रकरणावर मत काय हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.